बहुजन हितकारिणी सभेने शुक्रवार दिनांक एकोणावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, शालिमार येथे संविधानप्रेमी नागरिकांना सोबत घेऊन ईव्हीएम विरुद्ध निदर्शने केली. दोन हजार चोवीसची निवडणूक कदाचित शेवटची निवडणूक असेल, अशी भीती बहुजन हितकारिणी सभेचे संस्थापक डॉक्टर संजय अपरांती यांनी निदर्शनानंतर पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली. दिल्लीतल्या वकिलांनी छेडलेल्या ईव्हीएम विरुद्धच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आणि त्या आंदोलनाचा भाग बनण्यासाठी तसेच वामन मेश्राम यांच्या अखंड ईव्हीएम हटावच्या प्रयत्नांचाही पाठपुरावा करण्यासाठी नाशिकचे आंदोलन केले गेले. दिल्लीच्या आंदोलनामध्ये ईव्हीएम हटाव संयुक्त मोर्चाचे सर्व वकील आणि न्यायाधीश सदस्य सामील झाले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने भानुप्रताप सिंग, मेहमूद पराचा, प्रशांत भूषण हे नावाजलेले सर्वोच्च न्यायालयाचे वकील तसेच बी जी कोळसे पाटील हे मुंबई हायकोर्टाचे सेवानिवृत्त न्यायाधीशसुद्धा सहभागी झाले आहेत. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा शंकास्पद वापर नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर याच प्रकारचे आंदोलन डॉक्टर संजय अपरांती यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये मोर्चा काढून छेडले गेले होते. त्यालाही नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला होता. एकोणावीस तारखेच्या आंदोलनात दिल्लीत जंतर मंतरवर झालेल्या व्हीव्हीपॅट कसे प्रीसेटिंगच्या आधारे मतांची चोरी करून आपल्याला हव्या त्या उमेदवाराच्या पदरात मते टाकते, या पवन कुमार शर्मा यांनी दाखवलेल्या डेमॉन्स्ट्रेशनचा उल्लेख करण्यात आला. ईव्हीएम हटाव देश बचाव, ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव, ईव्हीएम हटाव संविधान बचाव, इस देश की क्या पहचान, बॅलेट पेपर से ही होगा मतदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधान जिंदाबाद, लोकशाही जिंदाबाद च्या घोषणांनी सगळा शालिमार सीबीएसचा परिसर निदर्शनकर्त्यांनी दणाणून सोडला. निदर्शनाची सांगता डॉक्टर संजय अपरांती यांच्या सविस्तर मार्गदर्शनपर भाषणाने झाली. ईव्हीएमचा वापर भारतीय लोकशाहीला कसा घातक आहे आणि ईव्हीएम हटवून पुन्हा बॅलेट पेपरने कसे मतदान घेणे गरजेचे आहे, याचा सविस्तर आढावा अपरांतींनी आपल्या भाषणात घेतला. तसेच त्यांनी छत्तीसगडमध्ये कसे निर्वाचन आयोगाने तीन वेळा एकूण मतदानाचे आकडे जाहीर करून जणू व्हीव्हीपॅटमध्ये कसा फेरफार केला गेला त्याचा वस्तुपाठच दिला. हे त्यांचे आकडेवारी आणि तारखा देऊन वर्णन केले. निदर्शनानंतर पाच जणांच्या शिष्टमंडळाने कलेक्टर ऑफिसला जाऊन अप्पर जिल्हाधिकारी पारधे साहेबांना निवेदन दिले. निदर्शनामध्ये बहुजन हितकारिणी सभेचे संस्थापक डॉक्टर संजय अपरांती यांच्या समवेत अपरांती अकॅडमीचे विद्यार्थी बहुसंख्येने सामील झाले होते. सोबतच संतोष कीर्तने, करुणाशील पगारे, शिवदास मस्ते, सुभाष सातपुते, राजू मस्ते, सचिन वाघ, रवींद्र जगताप, विजय साळवे, राजकुमार सावंत, आर आर जगताप, राजेश बेदमुथा, रविभाऊ लोखंडे, वॉलंटर कांबळे, नानासाहेब केदार, गंगाधर बेडीस, सुभाष केदार, जावेद मुन्शी, अण्णा घुगे, मुख्तार शेख, रमजान पठाण, मॅन्थ्यू डिसिल्वा, दीपा फर्नांडिस, जेन रिबेलो, सिद्धार्थ भालेराव, भाग्यश्री मोहिते, अंकुश सोनवणे, आत्माराम लोणकर, सुनील चाटसे, संतोष माने, गजानन मोरे, बंजाराव खंडारे आणि जयवंत जगताप इत्यादी संविधानप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने सामील झाले होते.